माननीय पोलीस आयुक्त सो गंगापूर रोड, नाशिक शहर. अर्जदार कीर्ती आकाश उमापे, मोबाईल क्रमांक चौऱ्याऐंशी एकवीस शून्य सात अठरा सत्तेचाळीस, राहणार MHADA colony, A five building, room number अठ्ठ्याहत्तर, नागारे मळा, इंदिरानगर, नाशिक. विषय: माझे पती नामे आकाश गणपत उमापे यांनी मला बेदम मारहाण करून माझी दोन महिन्याची मुलगी हिसकावून मला घराबाहेर हाकलून दिल्याने याबाबत सामनेवाले पती व सासऱ्यांच्या व्यक्तींवर कायदेशीर कारवाई करून न्याय मिळण्याबाबत तक्रार अर्ज. सामनेवाले आकाश गणपत उमापे पती, मोबाईल क्रमांक चौऱ्याहत्तर नव्याण्णव बारा तेवीस वीस, गणपत किसन उमापे सासरे, वैशाली गणपत उमापे सासू, ज्ञानेश्वरी सचिन खवळे नणंद, सचिन संजय खवळे नंदई, सर्व राहणार MHADA colony, A five building, room number अठ्ठ्याहत्तर, नागरे मळा, इंदिरानगर, नाशिक. वरील विषयान्वये तक्रार अर्ज करण्याकरिता मी सामनेवाले क्रमांक एक हा आमच्या शेजारी राहत असल्याने त्याची व माझी ओळख असल्याने त्याचे नेहमी माझ्या घरी येणे जाणे होते. दरम्यान काळात दिनांक चौदा सात दोन हजार वीस रोजी माझा विवाह झालेला होता. मी काही महिने माझ्या सासरी राहिले. माझ्या पहिल्या पतीने माझ्या अगोदरच लग्न करून त्याच्या पहिल्या पत्नीला दुसरीकडे रूम घेऊन बाजूला ठेवलं होतं. हे मला समजल्यावर माझ्या आई-वडिलांना ही बातमी कळाली.
सुमापे अ, माझे माझे मिस्टर अ, मला खूप मारहाण मारझोड करतात आणि गांजा दारू वगैरे पित असतात आणि अ, मी अ, नवव्या महिन्यात सुद्धा मला खूप मार मारझोड केलेली आहे त्यांनी. त्यांच्या अ, त्यांच्या मार झोडीमुळे मला सिव्हिल हॉस्पिटलला ॲडमिट केलेलं आणि त्यामुळे माझं सिजर झालं आणि मला दोन महिन्याची मुलगी आहे आता आणि दोन महिन्याची मुलगी माझी त्यांनी हिसकावून मला बेघर केलेलं आहे. आज आज रोजी मी आईकडं आहे आणि माझ्या आईकडं येऊन ते अ, इत- असं दारू पिऊन खूप अ, मुलांना जमा करून ग्रुपमध्ये येऊन आमच्या घराचे काचा वगैरे फोडून आम्हाला धमक्या देत असतात की माझा भाऊ क्रिम माझा भाऊ आता मर्डर करून आलेला आहे, त्याच्या धमक्या देत असतात आणि पोलीस पण आमचं काही करत नाही. प- इंदिरानगर पोलीस स्टेशनमध्ये खूप अ, खूप वेळेस मी कंप्लेंट वगैरे केलेल्या आहे, त्यांच्या नावाच्या अर्ज दाखल केलेले, पण त्यांनी मला कुठलाही न्याय दिलेला नाही आहे. तर अ, माझी मुलगी माझ्या ताब्यात द्यायला पाहिजे त्यांनी. दोन महिन्याची मुलगी माझी आणि अ, मला त्यांच्यापासून धोका आहे माझ्या फॅमिलीला पण, कारण त्यांनी आताच त्यांचा भाऊ मर्डर करून आलेला आहे आणि त्यांच्या सारखं सारखं धमका देत असतात. आणि माझ्या मुलीला माझ्या मुलीला अ, स्तनपानाची गरज असल्यामुळे अ, ते वरचं दूध पाजत आहे, वरचं दूध तिला सहन होत नाही, त्यामुळे त्यां अ, तिची पण भूक भा भागत नाही, खूप रडत असते ती. आणि अ, ते बोलले की जर तू माझी मुलगी, तुझी मुलगी नाही, ती माझी मुलगी म्हणून ते म्हटले, मी तिला कुठं पण घेऊन जाईल, तुला दाखवणार सुद्धा नाही माझी मुलगी. माझी मुल अं, माझ्या इंदिरा इंदिरानगर पोलीस स्टेशनला मी कंप्लेंट केल्यानंतर त्यांनी मला कुठल्याही प्रकारचा न्याय दिलेला नाहीये.
भेटला का नाही तिथे? इंदिरानगरला गेलो होतो, काय झालं? हा.
आणि ते अ, माझी दोन महिन्याची मुलगी त्यांच्या ताब्यात, माझ्या घरच्यांच्या ताब्यात दिलेली माझ्या मिस्टरांकडे. माझे मिस्टर बोलले मला की माझे हात खूप मोठे आहे आणि मी तिथे पैसे भरलेले आहे म्हणून न- अ, लहान मुलगी असून सुद्धा ते माझ्या ताब्यात आलेली आहे, असं ते बोललेले. माझे मिस्टर घरी येऊन मला बोललेले. आणि अ, मी आता मला कुठल्याही प्रकारचा न्याय देत नाही ते. मी खूप वेळेस तिथं माझी कंप्लेंट गेलेली आहे आणि ते बोल अ, आज मी सीपी सीपी ऑफिसमध्ये आलेली आहे. कमी कमिशनर ऑफिसला येऊन मी भेटले. इथे निवेदन प- पत्र इथे सबमिट केलेलं आहे. हे निवेदन पत्र माझं मी आज इथे सबमिट केलेलं आहे आणि मला अ, माझ्या मला न्याय मिळाला पाहिजे. इंदिरानगर पोलीस स्टेशनमधून मला कुठल्याही प्रकारचं, माझ्या बाळाला स्तनपानाची गरज आहे, ते त्या- त्याच्याकडनं अ, माझ्या ताब्यात माझी मुलगी द्यायला पाहिजे त्यांनी. आणि जर मला न्याय मिळाला नाही तर मी अ, उपोषणाला बसेल. न्याय मिळाला नाही तर उपोषणाला बसेल आणि माझी मुलीला कुठल्याही प्रकारे माझ्या ताब्यात द्यावा त्यांनी, कारण माझ्या मुलीला त्यांच्यापासून धोका पण आहे, कारण ते कुठल्याही प्रकारचं दूध तिला पाजत आहे वरचं, ते तिला सहन होत नाही.